नमस्कार मुलांनो, आपण तोतोचान आणि तोमोई आणि त्याच्याबरोबरच हेडमास्टरांबद्दल आता खूप काही काही आपल्याला कळायला लागलं आहे की मुलांचं शिक्षण कसं असावं. आता आजची जी गोष्ट आहे ती मी थोडी आपल्या मराठीमध्ये कन्व्हर्ट करून तुम्हाला सांगणार आहे, कारण ती आहे कवितांबद्दल. आता प्रत्येक संस्कृतीमध्ये वेगळ्या वेगळ्या कविता असतात. तशाच जपानी भाषेमध्ये हायकू नावाची एक कविता रचायची एक पद्धत आहे. त्याच्यामध्ये पाच सात पाच असा छंद असतो साधारणतः. आता आपल्यामध्ये छंद, आपले जे शब्द असतात ते त्या हायकूमध्ये फिट होणार नाहीत, म्हणून मी ती थोडीशी आपली त्याचं मराठीकरण करते. की समजा उदाहरणार्थ चार ओळी, आपल्याकडे मध्ये बघा चार ओळींची खूप फॅशन झाली होती की चार ओळी लिहायच्या. तर आता मुलांना साहित्याची जाण कशी होणार, तर छोट्या छोट्या चार ओळी कशाही बद्दल, एखाद्या चिमणीबद्दल, शाळेत जाताना आपण दप्तर कसं घेऊन जायचं, किंवा आपल्या शारीरिक स्वच्छतेबद्दल, किंवा आपण आईशी कसं छान अदबीने बोलायचं ह्याच्याबद्दल, अशा चार ओळी तुम्ही रचायला मुलांना शिकवा. तुम्ही पण रचा. कधीकधी एक दिवस घरात असा ठेवा की सगळ्यांनी कवितेमध्येच बोलायचं, अशी मजा येते, खूप हसायला येतं आणि जे कुटुंब एकत्र हसतं ना त्याच्यामध्ये खूप छान बॉन्डिंग होतं. तसंच होतं तोमोईमध्ये. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या हेडमास्टरांचं आडनाव असतं कोबायाशी. खरं त्यांचं नाव सासू सुसा सुसाकू कोबायाशी असं असतं, पण जपानमधला एक अतिशय प्रसिद्ध कवी इस्सा म्हणून होता, त्याचं पण आडनाव कोबायाशी असतं, म्हणून मुलं सरांना गमतीने इस्सा कोबायाशी असं म्हणत असतात. आणि हे किस जे सर असतात कोबायाशी, हे मुलांना <clears throat> haiku जी पद्धत आहे गा कवितांची, ते मधनं मधनं म्हणून दाखवत असतात आणि मुलांना पण सांगत असतात तुम्ही पण रचा. तर आता ही मी सांगितलं तशी पाच सात पाच असे असे अल्फाबेट्स असलेली छंद असतात. तर मुलं कधी कधी पाच आठ सात करतात, कधी कधी पाच सात सात करतात. मग ते मुलांना सांगतात की बघा हा छंद असा करा, हा छंद असा करा. तर पालक हो, आपल्याला सगळ्यांनाच कविता येतील असं नाही, पण कवितांची पुस्तकं मिळतात, आपण ती आणून त्याचा अभ्यास करू शकतो की कवितांचे छंद म्हणजे काय ह्याचं वर्णन करणारी सुद्धा पुस्तकं मिळतात. तर आता तुमचा होमवर्क राहिला बरं का, की मुलांना छोट्या छोट्या गोष्टींबद्दल छोट्या छोट्या कविता कशा रचता येतील ते आपण शिकवायचं. आता ही झाली मराठी भाषा, पण त्याच्याबरोबरच इंग्रजी आहे, हिंदी आहे, संस्कृत आहे, या सगळ्या भाषांमध्ये आपण त्यांना असे छोटे छोटे छंदात्मक कविता रचायला सांगू शकतो. ह्याच्यामधनं दोन गोष्टी होतात, मुलांची साहित्याची ओळख तर होतेच, पण सगळ्या भाषांबद्दल आदर, मान, सन्मान यायला लागतो. आणि घरामध्ये जर तुमच्या दोन तीन भाषा तुम्हाला येत असतील ना पालक हो, तर खूप फायदा होतो. तुम्ही कधी कुठे गेलेले असाल आणि तुम्हाला प्रायव्हेटली तुमच्याबद्दल तुमच्यामध्ये काहीतरी बोलायचं असेल तर आपल्याला एक ॲडिशनल भाषा येणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याकडे साधारणतः महाराष्ट्रामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती या चार भाषा तरी येतात. पण आपण अशा भाषा की ज्या साधारणतः लोकांना कोणाला ओळखता येणार नाहीत, म्हणजे कन्नड भाषा आहे, बंगाली भाषा आहे किंवा तामिळ भाषा आहे, या अशा भाषा शिकण्याचा प्रयत्न करावा. असे क्लास अनेक त्यांचे संघ असतात, तिथे क्लास चालतात किंवा ऑनलाईन क्लासेस असतात, असे आपण घ्यावेत आणि मुलांना साहित्याची ओळख करून द्यावी. आपली मातृभाषा आणि त्याचं साहित्य तर यावंच, पण त्याच्याबरोबर इंग्रजी साहित्य अतिशय प्रगल्भ आहे, त्याचीसुद्धा मुलांची ओळख झाली तर त्यांच्या कक्षा खूप उंचावतात, मुलांचा विचार खूप वेगळा आणि प्रगल्भ व्हायला लागतो. तर अशी अनुवादित पुस्तकं पहिल्यांदा तुम्ही आणा, पण ओरिजिनल त्या भाषेमधला जो स्मेल असतो तो खूप छान असतो. तर त्यामुळे मुलांना असं साहित्याची ओळख करून देणं ही आपली पालक म्हणून जबाबदारी आहे. ती जबाबदारी आपण पार पाडायला पाहिजे आणि ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये आम्ही सुप्रजामध्ये तुमची मदत करू शकतो. जर तुम्हाला कुठलंही पुस्तक घ्यायचं, कुठलं घ्यायचं, कुठलं नाही घ्यायचं किंवा कुठलं घेऊ असं तुम्हाला सल्ला हवा असेल तर ॲडमिनशी संपर्क साधा. खाली आम आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲडमिनचा नंबर दिलेला आहे, तर त्याच्याशी संपर्क साधा, म्हणजे आम्ही तुम्हाला पूर्णपणे ॲडवाईस देऊ की कुठली पुस्तकं वाचायची आणि साहित्याची कशी ओळख करून घ्यायची. आता ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, काय वाटलं ह्याच्याबद्दल, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या चॅनलबद्दल मित्रपरिवाराला सुद्धा सांगा. नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आज तोतोचानची नवीन गोष्ट आलेली आहे हे लगेच कळेल. आता तोमोईमध्ये रमत जा, हरवत जा आणि मुलांना प्रगल्भ करत जा.